भीती वाटणारी सत्ता उलथवलीच पाहिजे, उद्धव ठाकरे यांचा हल्लाबोल. सत्तेला घाबरत असाल तर काही करू शकत नाही. सत्तेची भीती वाटत असेल तर ती उलथवली पाहिजे. सत्ता आपली वाटली पाहिजे. नववर्ष सुरू होतोय, हे वर्ष लोकशाहीचं जावं, असं माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे म्हणाले. ते कार्यकर्त्यांना संबोधित करत होते. पाचोरा विधानसभा मतदारसंघातील शिंदे गट आणि भाजपमधील काही पदाधिकाऱ्यांनी आज मातोश्रीवर उद्धव ठाकरेंच्या पक्षात प्रवेश केला. यावेळी उद्धव ठाकरे, संजय राऊत यांच्यासह पाचोरा येथील स्थानिक नेत्या वैशाली सूर्यवंशी उपस्थित होत्या. यावेळी उद्धव ठाकरे यांनी पक्षप्रवेश करणाऱ्या सर्व नेत्यांचं स्वागत केलं. शिवसेनेत प्रवेश करणाऱ्या सगळ्यांचं स्वागत करतो. वैशालीताई यांचं कौतुक वाटतंय. आरो पाटील आमचा भक्कम माणूस होता, त्यांचं जाणं आघात होता. त्यांचा वारसा वैशालीताई पुढे नेत आहेत, असं उद्धव ठाकरे म्हणाले.
सगळ्यांचं स्वागत मी आपल्या शिवसेना परिवारात करतो आहे. सगळेजण मातोश्रीत आलेला आहात आणि मला खरंच वैशालीताईचं कौतुक वाटतं, कारण मला अजूनही ती पहिली वैशालीताई आठवते. मी आरोतात्यांच्या घरी गेलो होतो तेव्हा कॉलेजमधली मुलगी होती आणि साहजिकच आहे, आरोतात्या हा माणूस आमचा खंदा कार्यकर्ता आणि तिथला भक्कम असा एक आधार होता. ते जाणं हे सगळ्यांवरती एक आघात होता, पण त्या आघातावरती त्या आघातात न घाबरता वैशालीताईंनी आरोतात्यांनी जे कार्य हाती घेतलं होतं ते पूर्ण करण्याचा एक निश्चय केला आणि त्या दृष्टीने त्यांची पावलं पडतायत. साहजिकच आहे, तुम्ही सगळेजण तुमच्यासमोर सगळ्यांची आरोतात्यांची कारकीर्द आहे, वैशालीताई आहे, मगाशी उल्लेख केला की माझ्यावरती विश्वास ठेवून मी तुमच्यासमोर आहे. आणि एक लक्षात घ्या, सत्तेला घाबरणार असाल तर काय उपयोगाचं नाही. ज्या सत्तेची भीती वाटते ती सत्ता बदलल्याशिवाय पर्याय नाही, ती सत्ता बदललीच पाहिजे आणि त्या एका जिद्दीने मी उभा आहे. सत्ता ही प्रत्येक सामान्य माणसाला आपली वाटली पाहिजे, माझा कोणतरी आहे, माझं कोणतरी आहे. त्या सत्तेची जर भीती वाटत असेल तर अशी सत्ता ही उलथवलीच पाहिजे आणि ती उलथवण्यासाठी आपण काम करतोय आणि त्या कामात तुम्ही सगळेजण सहभागी होत आहेत. तुमचं सगळ्यांचं मनापासून मी स्वागत करतोय.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.